प्रकाशाचा प्रवास, भीतीकडून शांततेकडे. ट्रेन पश्चातापाच्या स्टेशनवर थांबली. स्टेशनवर भयान शांतता होती. अनिकेतने खिडकीतून पाहिले. त्याला अनेक लोक दिसले, पण ते सर्व एकाच क्षणात गोठलेले होते. त्यांच्या चेहऱ्यावर पश्चाताप आणि दुःख स्पष्ट दिसत होतं. आपल्याला इथेच उतरावं लागेल, विक्रम शांतपणे म्हणाला. अनिकेत थरथरत होता. पण इथे काय आहे? इथे तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या पश्चातापाला सामोरे जावे लागेल, विक्रम म्हणाला. ही अशी जागा आहे जिथे तुमच्या चुका तुमच्यासमोर जिवंत होतात. अनिकेत आणि विक्रम ट्रेनमधून खाली उतरले. प्रत्येक गोठलेल्या चेहऱ्यात एक वेगळीच वेदना दिसत होती. अनिकेत पुढे जाऊ लागला आणि त्याला एक दृश्य दिसले जे त्याच्या हृदयाला छेदून गेले. त्याला एक गोठलेले दृश्य दिसले. एक सुंदर मुलगी, तिच्या डोळ्यात अश्रू आणि तिच्या चेहऱ्यावर निराशा होती. तिच्यासमोर एक माणूस उभा होता जो तिचा हात सोडून पळून जाण्याचा प्रयत्न करत होता. अनिकेतला धक्का बसला. तो माणूस दुसरा कोणी नसून तो स्वतःच होता. त्याने त्याच्या होणाऱ्या बायकोला आरतीला मागे सोडून येण्याचा निर्णय घेतला होता. अनिकेतला प्रचंड पश्चाताप झाला. मी हे कसं करू शकतो? तो पुटपुटला. मी तिला का सोडून आलो? विक्रम म्हणाला, हा तुमचा सर्वात मोठा पश्चाताप आहे. याला तुम्ही पूर्ण करू शकत नाही, पण तुम्ही याला स्वीकारू शकता. अनिकेतने त्या गोठलेल्या दृश्यांकडे पाहिले. त्याला आरतीच्या डोळ्यातील वेदना स्पष्ट दिसत होती. तो हळूच तिच्या जवळ गेला. त्याला वाटले माझी चूक झाली. त्याने तिच्या गोठलेल्या हातात हात घेतला आणि तिला मिठी मारली. त्या क्षणी ती वितळायला लागली आणि तिचे अश्रू थेंबासारखे हवेत विरघळले. अनिकेतच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, पण तो आता घाबरलेला नव्हता, तर शांत होता. त्याने त्याच्या सर्वात मोठ्या पश्चातापाला स्वीकारले होते. अनिकेतने त्याच्या सर्वात मोठ्या पश्चातापाला स्वीकारल्यावर स्टेशनवरील भयान आवाज शांत झाला. ट्रेन पुन्हा सुरू झाली आणि एका वेगळ्याच दिशेने जाऊ लागली. बाहेरचा काळोख आता गडद नव्हता, तर तो त्याच्या स्वप्नांसारखा चमकत होता. तुम्ही तुमच्या सर्वात मोठ्या प्रश्नांचे उत्तर शोधले आहे अनिकेत, विक्रम शांतपणे म्हणाला. पण हा शेवट नाही. ट्रेन हळू झाली आणि एका नवीन स्टेशनवर थांबली. स्टेशनला नाव नव्हतं, पण त्यावर एक मोठा जुना आरसा होता. तो आरसा ट्रेनच्या आतल्या डब्याचे प्रतिबिंब दाखवत होता. हा शेवटचा आरसा आहे, विक्रम म्हणाला. इथे तुम्हाला तुमच्या आयुष्याचा सर्वात मोठा प्रश्न विचारावा लागेल आणि तुम्हालाच त्याचे उत्तर द्यावे लागेल.
अनिकेत आणि विक्रम ट्रेनमधून खाली उतरले. अनिकेतने आरशात पाहिले. त्याला त्याचेच प्रतिबिंब दिसले, पण ते तो नव्हता जो ट्रेनमध्ये चढला होता. आरशातील अनिकेत आनंदी होता. त्याचे डोळे चमकत होते. त्याच्या शेजारी त्याची होणारी बायको आरती हसत होती. त्यांच्या मागे त्याचे कुटुंबीय होते. सर्वजण आनंदी दिसत होते. अनिकेतला प्रचंड वेदना झाली. त्याला कळले की तो फक्त ट्रेनमधून पळून आला नव्हता, तर त्याने या सुंदर आयुष्यालाही सोडून दिले होते. विक्रमने त्याला पाहिले. तुम्ही आता काय निवडाल? तुम्हाला हे आयुष्य परत मिळवायचे आहे का? अनिकेतने डोळे मिटले आणि त्याला जाणवले की तो या आयुष्याला परत मिळवू शकत नाही. त्याने त्याच्या चुकांना स्वीकारले होते आणि त्याला आता त्या चुकांसोबतच पुढे जायचे होते. त्याने आरशातील आनंदी प्रतिमेकडे पाहिले आणि म्हणाला, हे आयुष्य माझं नाही. मी आता माझा खरा प्रवास पूर्ण करणार आहे. त्या क्षणी आरशातील प्रतिमा हळूहळू गायब झाली. अनिकेतला जाणवले की तो आता पूर्णपणे शांत झाला होता. ट्रेन शेवटच्या आरशाला सोडून पुढे जात असताना अनिकेतला एक जोरदार धक्का बसला आणि त्याला प्रचंड वेदना झाली. त्याच्या डोळ्यासमोर काळोख झाला आणि तो एका अज्ञात गर्दतेत कोसळल्यासारखं त्याला जाणवले. अचानक त्याला एका अनोळखी पण शांत आवाजाने जाग आली. त्याने डोळे उघडले. त्याच्या डोक्यावर पांढरा तेजस्वी प्रकाश होता. त्याला हॉस्पिटलमध्ये येणारा तो विशिष्ट वास जाणवला. तो एका हॉस्पिटलच्या बेडवर होता. त्याच्या बाजूला त्याची होणारी बायको आरती उभी होती. तिच्या डोळ्यात अश्रू होते. तिच्या शेजारी त्याचे आईवडील चिंतेत उभे होते.
अनिकेत, तुला शुद्ध आली? आरतीच्या चेहऱ्यावर एक आनंदी भाव होता, जो अश्रूंमुळे अधिकच स्पष्ट दिसत होता.
अनिकेत गोंधळून इकडे तिकडे पाहू लागला. त्याला काहीच कळत नव्हते. मी कुठे आहे? काय झाले? ती ट्रेन? त्याने पुटपुटले. अनिकेत, तू बेशुद्ध झाला होतास, त्याची आई म्हणाली. तिचा आवाज थरथरत होता. आम्ही तुला रेल्वे रुळाजवळून बेशुद्ध अवस्थेत पाहिलं. तू ट्रेनच्या खाली आला होतास. अनिकेतला धक्का बसला. त्याच्या मनात ट्रेन, विक्रम आणि तो भयान प्रवास आठवला. विक्रम, तो म्हणाला की मी पळून जाण्याचा प्रयत्न करत होतो. तो माणूस आणि तो भयान आवाज, त्याने हताशपणे विचारले. आरतीने त्याच्या कपाळाला हात लावला. शांत हो. कोण विक्रम? तू काय बोलतो आहेस? तू एकटाच होतास.
अनिकेतच्या मनात विचारांचे वादळ सुरू झाले. त्याला आठवले की तो पळून जाण्याचा प्रयत्न करत असतानाच तो रेल्वे रुळावरून खाली आला होता. त्याला जाणवले की ट्रेनमधून केलेला तो भयान प्रवास, विक्रम आणि सर्व स्टेशन हे सर्व त्याच्या बेशुद्ध अवस्थेतल्या मनाचा खेळ होता. एका क्षणात त्याला त्याच्या जीवनातील सर्वात मोठ्या सत्याची जाणीव झाली. तो ज्या ट्रेनमधून पळून जाण्याचा प्रयत्न करत होता ती फक्त त्याच्या मनात होती, पण त्याच्या जीवनाचा खरा प्रवास हा सुरूच होता. हॉस्पिटलमधून बाहेर आल्यावर अनिकेतला एक वेगळी शांतता जाणवली. आता त्याला भीती वाटत नव्हती, फक्त एक नवीन ऊर्जा जाणवत होती. त्याला समजले की त्याने पाहिलेला संपूर्ण भयान प्रवास हा त्याच्या मनाचाच एक भाग होता, जो त्याला त्याच्या चुकांची जाणीव करून देत होता. तो आता पळून जाणार नव्हता. त्याने हॉस्पिटलमध्ये असतानाच ठरवले होते की तो त्याच्या जीवनाचा सामना करेल. एके दिवशी अनिकेत आरतीसमोर गेला. तो तिच्या डोळ्यात पाहून हसला. आपलं लग्न लवकर करूया, तो म्हणाला. मला आता कोणताही प्रवास अपूर्ण ठेवायचा नाहीये. आरतीने त्याच्या डोळ्यात पाहिले. तिला काहीच कळले नाही, पण तिच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू आले. तिने हसून त्याला मिठी मारली. अनिकेतला कळले की जीवनाचा खरा प्रवास हा पळून जाण्यात नाही, तर त्याला पूर्ण करण्यात आहे. त्याला त्याच्या मनातील रहस्यमय प्रवासाने एका नव्या जीवनाची सुरुवात करण्याची प्रेरणा दिली होती. तो प्रवास एका रात्रीच्या शेवटच्या ट्रेनमध्ये सुरू झाला, जो त्याच्या मनात होता, आणि एका नवीन दिवसाच्या पहाटेला संपला, जो त्याच्या जीवनात नवीन सुरुवात घेऊन आला. या कथेचा संदेश आहे की जीवनातून पळून जाणे हा कधीच पर्याय नाही. जीवनातील सर्वात मोठे आव्हान तुमच्या आत आहे आणि त्याला स्वीकारणे हाच खरा प्रवास आहे. मित्रांनो, आज आपली दुसरी कथा इथेच संपत आहे. तुमच्या अलोट प्रेमामुळेच हा प्रवास पूर्ण झाला आहे. त्याबद्दल मनापासून धन्यवाद.